हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एकंदरीत पाच जाहिराती पाहणार आहोत. त्यापैकी पहिली जाहिरात पाहूया, पण तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकर मिळतील आणि महत्त्वाचे असतील, त्यामुळे नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. तर बघा, सुरुवातीलाच व्हिडिओ लाईक करत चला. ही पहिली जाहिरात आणि या जाहिरातीमध्ये आता आपल्याला महत्त्वाच्या काही रिक्त जागेबद्दल माहिती पाहायची आहे. तर पहिली जाहिरात जो आहे ती आपण पाहणार आहोत. ही देशोन्नतीला आली होती. ओके, ही कल्याण शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित महात्मा फुले माध्यमिक विद्यालय, तळोदी बाळापूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर, अल्पसंख्याक शाळा आहे, पहिली संस्था. ओके, यामध्ये शंभर टक्के अनुदानित शाळेतील एकंदरीत तीन खालील रिक्त पदे भरणे आहे, ते पाहूया आपण. पहिलं पद आहे ग्रंथालयाचं, म्हणजे ग्रंथपाल, तर बी लिप उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, एक पद खुला प्रवर्ग. दुसरा पॉईंट आहे कनिष्ठ लिपिक सेवक पाहिजे, B A B Com B S C यापैकी कोणतेही एक, M S C I T, इंग्रजी मराठी टायपिंग उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इंग्रजी थर्टी आणि मराठी सॉरी मराठी थर्टी इंग्रजी फोर्टी असं ते असते. एकच पद आहे आणि खुला प्रवर्गासाठी आहे. नंतर जे आहे ते क्रमांक तीनसाठी प्रयोगशाळा सहाय्यक सेवक आहे. ओके, बारावी विज्ञान उत्तीर्ण, एक जागा आणि खुला प्रवर्गासाठी. तर लक्षात घ्या मित्रांनो, या ठिकाणी तिन्ही पदं जे आहे ते शिक्षकेतर पदासाठी आहे आणि तरी मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांनी अर्ज मूळ कागदपत्रासह कागदपत्रांची साक्षांकित प्रत व फोटोसह दिनांक दहा ऑक्टोबर गुरुवारला सकाळी अकरा वाजता महात्मा फुले माध्यमिक विद्यालय तळोदी बाळापूर या ठिकाणी हजर राहावे. स्वाक्षरी आणि अध्यक्ष सरचिटणीस व स्वाक्षरी मुख्याध्यापक सचिव यांच्या सहीनिसाय ही त्यांनी जाहिरात दिलेली आहे. दुसरी जी जाहिरात आहे ती देशोन्नतीला आलेली आहे. या ठिकाणी प्रेरणा शिक्षण मंडळ सिंदेवाहीद्वारा संचालित सरकारमान्य धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त, याचीसुद्धा मुलाखत जी आहे ते दहा तारखेलाच आहे आणि सर्व ओपन प्रवर्गातील येते, कारण का अल्पसंख्याक धार्मिक संस्था असल्यामुळे किंवा धार्मिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था असल्यामुळे इथे निघणारे प्रत्येक पद जे आहे ते ओपन कॅटेगरीतून निघतं. ओपन म्हणजेच ओपन टू ऑल, सर्व प्रवर्गासाठी खुले असतात. ओके, याची मुलाखत दहा ऑक्टोबरला गुरुवारला आहे आणि Samrat Ashok high school and junior college Chichpalli येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. पद पद आहे सहाय्यक शिक्षकाचं एक पद आहे आणि यासाठी त्यांनी B A B Ed T E T मागितलं, इंग्रजी किंवा मराठी या विषयामध्ये उत्तीर्ण पाहिजे. ओके, रमेशचंद्र राऊत आणि सिद्धार्थ राऊत हे तिथे अध्यक्ष आणि सचिव प्राचार्य आहे. तिसरं जे आहे तिसरी जाहिरात ते सुद्धा देशोन्नतीला आलेली आहे. अकोला क्रिकेट क्लब अकोला हे त्या तसं काही ते महत्त्वाचं नाही. या ठिकाणी आपण जे जे देशोन्नतीला आलेली जाहिरात पाहणार आहोत, हे बघा, ही जाहिरात आहे लष्करिया नूरबानो हायस्कूल, ओके, लखनवाडा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. हे लखनवाडाची जाहिरात आहे. या ठिकाणी शिक्षण सेवक पाहिजे. शिक्षण सेवकाचं एक पद आहे, बी ए बी एड आहे आणि ते उर्दू आणि हिस्ट्री या विषयात पाहिजे, शंभर टक्के ग्रँटेड आहे. दुसरं जे पोस्ट आहे ते असिस्टंट टीचरसाठी एक आहे, B A B Ed, T E T किंवा सी टी ई टी उत्तीर्ण असायला पाहिजे. बी ए बी एड म्हटलं तर समजा सहावी ते आठवीसाठी मराठी माध्यमासाठी हे पद आहे आणि चाळीस टक्के अनुदान येत आहे. Candidate should walk in interview on Sunday, म्हणजे तेरा तारखेला रविवारला अकरा वाजता at school office. Mobile number is given here. बघा, मोबाईल नंबर दिलेला आहे nine eight nine zero five seven zero one nine six. Headmaster, Lashkariya Nurbano High School, Lakhanwada, four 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 three zero three. हे तिसरी जाहिरात झाली. चौथी जाहिरात जी आहे नेहाल सॉरी वेल्हाल इन्फ्रास्ट्रक्चरची आहे. या ठिकाणी सिनियर आहे का senior highway engineer, junior highway इंजिनियरची काही पदे दिलेली आहेत. तर ही चौथी जाहिरात होती आणि विशेष करून आता आपल्याला पाचवी जाहिरात पाहायची आहे, ते देशोन्नतीला आलेले आहे. आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था मर्यादित, शिवनी येथील आहे, सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर. व्यवस्थापकाचं एक पद पाहिजे यांना आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किमान द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण असला पाहिजे. उमेदवार संस्थेच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी असावा, म्हणजे त्या ठिकाणच्या लोकॅलिटीमधला असायला असायला पाहिजे. उमेदवाराचे वय अठरापेक्षा कमी व तीसपेक्षा जास्त नसावे, म्हणजे उमदा तरुण असायला पाहिजे, अठरा ते तीस या वयातील. मागासवर्गीय उमेदवार पाच वर्ष शिथिल, म्हणजे पस्तीसपर्यंत राहील. उमेदवार M S C I T उत्तीर्ण असावा. ओके, अशा प्रकारची ही माहिती आहे आणि हे मुलाखत जी आहे तीस तारखेला, ओके, सात दहा चोवीसला, नाही नाही तीस तारखे अर्ज करायची शेवटची तारीख आहे आणि मुलाखत तारीख आहे सात ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला. ओके, तर रेगुलवार साहेब आणि मसराम साहेब हे हे आहे तेथील अध्यक्ष आणि व्यवस्थापक. ठीक आहे, इथं फोन नंबर दिलेला आहे. ही जाहिरात तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या आणि विशेष म्हणजे अशाच नवीन नवीन प्रकारच्या जाहिरातीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन पुढील एका जबरदस्त जाहिरातीमध्ये. यानंतर यासोबतच आपण काही लोकमत पेपरला आलेल्या सुद्धा जाहिराती, दोन ते तीन जाहिराती पाहणार आहोत. तर आताच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणार प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.